एकाच वेळी दोन पेशंटना ब्रेनडेड म्हणून घोषित करण्यात आलं. त्यातील एका महिलेचं हृदय काढण्यात आलंय. ससूनमध्ये पहिले मूत्रपिंड प्रत्यारोपण गुरुवारी रात्री उशिरापर्यंत सुरू होते, तर दुसऱ्या एका ब्रेनडेड व्यक्तीचे यकृत आणि दोन मूत्रपिंड काढण्यात आले. हृदय काढण्याची प्रक्रिया करणारे ससून हे राज्यातले पहिलं हॉस्पिटल ठरलंय.
आता नुकताच आमच्या ससून रुग्णालयामध्ये ट्रॉमा I C यूमध्ये दोन रुग्ण होते. त्यांचे म्हणजे ब्रेनडेड आपण जो म्हणतो पेशंट, त्याच्यामध्ये ते ब्रेनडेड म्हणून डिटेक्ट झाले. अशा वेळेला त्यांच्या म्हणजे प्रत्येक पेशंटचं एक हार्ट, एक लिव्हर, दोन किडनीज याचा आपल्याला दुसऱ्या पेशंटच्या शरीरामध्ये त्याचं आपल्याला प्रत्यारोपण करता आलं. अशा प्रकारे दोन पेशंटमधून दोन हार्ट, एक लिव्हर आणि चार किडनीज आपल्याला दुसऱ्या रुग्णांमध्ये वापरता आल्या. मॅडम, अवयवदानाबद्दल आपल्या माननीय पंतप्रधानजी जी नरेंद्र मोदींनी साहेबांनी सांगितलं होतं मन की बातमध्ये, अवयवदान हे श्रेष्ठ दान आहे. आणि जेव्हा आपलं शरीर जेव्हा म्हणजे ब्रेन डे ब्रेनडेड असतं तेव्हा ते जमिनीत किंवा कुठं म्हणजे पुरण्यापेक्षा किंवा त्याला अग्नी देण्यापेक्षा त्या शरीराचा वापर, त्या शरीरातील अवयवांचा वापर जर कोणाचं आयुष्य उजळण्यामध्ये जर झाला तर निश्चितच त्याचा वापर व्हावा. यासाठी लोकांमधला जो गैरसमज आहे की आपला अवयव दिल्याने आपल्याला फार व त्यातून काही नुकसान होणार आहे, उलट त्यापेक्षा जेव्हा एकदा मेंदू मृतावस्थेत आहे ज्याच्यामुळे पुढे ते शरीर नाशवंत होणार आहे, अशा वेळेला त्या शरीरामधले जे हे असे काही अवयव आहेत ते अवयव इतरांना देऊन ज्या जे पेशंट ज्यांना गरज आहे त्या रुग्णांना देऊन त्यांच्या आयुष्यामध्ये आपण एक उजाळा आणण्याचा प्रयत्न करत असतो.